पुण्यामधील कात्रज भागात दोन युवकांचा मृतदेह मिळाल्याने एकच खळबळ उडाली. पुण्यातील कात्रज परिसरात या दोन युवकांचा अचानक मृत्यू झाल्याची घटना समोर आली. प्राथमिक माहितीनुसार या दोघांचा मृत्यू पेस्ट कंट्रोलमुळे झाला असल्याचे समोर आले. पुण्यामध्ये कात्रज परिसरामध्ये दोन युवकांचा मृतदेह सापडल्याने एकच खळबळ उडाली आहे. आत्ता आपण त्या मुलांचा मृतदेह ज्या ठिकाणी सापडला त्या रूममध्ये आहोत. या रूममध्ये ढेकणांसाठी पेस्ट कंट्रोल करण्यात आलं होतं आणि त्या पेस्ट कंट्रोलच्या ज्या औषधाने गॅस निर्माण झाला आणि त्या गॅसच्यामुळेच या तरुणांचा मृत्यू झालेला आहे. मृत्यूनंतर या दोघांचा मृतदेह ससूनमध्ये पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आलेला आहे. कात्रजमधील PICT कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये हे दोघे काम करत होते. जेवण झाल्यानंतर ते आपल्या रूमवर झोपण्यासाठी गेले असता दुसऱ्या दिवशी सकाळी कामावर आले नाही म्हणून कॅन्टीनच्या मॅनेजरने जाऊन पाहिले असता त्यांनी दरवाजा उघडला नाही. त्यामुळे मॅनेजरने थोडा वेळ थांबून खिडकीमधून आत पाहिले. या दोघांचा मृतदेह मॅनेजरला आढळून आला. तातडीने या युवकांना भारती हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आलं. उपचारापूर्वीच या दोघांचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितलं. या घटनेमध्ये अजय राजू बेलदारे आणि अनंत खेडकर यांचा मृत्यू झाला आहे. मात्र या दोघांच्या कुटुंबियांनी घातपाताची शक्यता वर्तवली आहे. मृतांपैकी अनंत खेडकर याच्या हातातून रक्त वाहत होते. त्याच्यासोबत मारपीट झाल्याचा संशय त्याच्या नातेवाईकांनी व्यक्त केलाय. मात्र पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ज्या रूममध्ये हे युवक राहत होते तिथे त्यांनी ढेकूण मारण्याचे औषध टाकले होते आणि कुठलीही काळजी न घेता हे दोघे रूममध्ये गेले आणि त्यांचा मृत्यू झाला.
भारती विद्यापीठ police स्टेशनच्या हद्दीतील PICT कॉलेजमध्ये कॅन्टीनमध्ये काम करणारे अनंता शिवदास खेडकर आणि अजय राजू बेलदर हे दोन तरुण मुलं ह्या कॅन्टीनच्या जे निवासस्थानं आहेत, कर्मचाऱ्यांसाठी जी निवासस्थानं आहेत त्या निवासस्थानामध्ये राहत होते. परवा दिवशी रात्री ते त्या निवासस्थानामध्ये झोपायला गेलेले होते आणि सकाळी ते लवकर कॅन्टीनला कामावर आले नाहीत म्हणून त्यांच्या कॅन्टीनचे मॅनेजर जोशी यांनी त्या ठिकाणी जाऊन खात्री केली असता तो फ्लॅट आतून बंद होता आणि आत झोपलेली मुलं कोणताही प्रतिसाद देत नव्हती. त्याच्यामुळे त्यांनी मागं असलेल्या खिडकीमध्ये जाऊन खात्री केली. खिडकी उघडून बघितल्यानंतर ती दोन्ही मुलं आत झोपलेली दिसून येत होती, पण ती कोणताही प्रतिसाद देत नव्हती. त्यामुळे त्यांनी खिडकीचे ग्रिल तोडून ते काचेची खिडकी तोडून आत प्रवेश करून पाहिल्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की ते दोन्ही मुलं मृतावस्थेत आहेत. त्या ठिकाणी पोलिसांनी जाऊन खात्री केल्यानंतर प्रथमदर्शनी असं लक्षात आलेलं आहे की त्या ठिकाणी खोलीमध्ये झालेल्या ढेकण मारण्यासाठी औषध आणलेलं होतं आणि त्या औषधानं त्यांनी पेस्ट कंट्रोल केलेलं असावं, कारण त्या खिडकीचे सर्व दरवाजे हे टेपनं चिकटवून टाकलेले होते आणि त्यातून जो विषारी वायू निर्माण झालेला होता त्या वायूमुळं गुदमरून या दोन युवकांचा मृत्यू झाला असावा असा प्राथमिक अंदाज पोलिसांचा असून ससून हॉस्पिटलला या दोघांची प्रेतं पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आलेली आहेत. पोस्टमॉर्टम झाल्यानंतर डॉक्टर जे ओपिनियन देतील त्याप्रमाणे police पुढील कारवाई करणार आहेत. दोन्ही मुलं ही पुणे जिल्ह्याच्या बाहेरचे आहेत. एकाचं नाव आहे अनंता शिवदास खेडकर, वय वर्षे 21, राहणार ढोपरगाव, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा आणि दुसरा अजय राजू बेलदर, वय वर्षे 20, राहणार कापूसवाडी, पोस्ट बोदवड, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. हे 2 वर्षापासून हे जे PICT कॉलेजचं कॅन्टीन आहे त्या कॅन्टीनमध्ये कामगार म्हणून काम करत होते.
या सर्व प्रकरणामध्ये पेस्ट कंट्रोल करताना काय काळजी घ्यावी यासाठी अभयसिंग अडसूळ यांनी माहिती दिली.
पुण्यामध्ये बरेच विद्यार्थी बाहेरगावून आलेले आहेत राहायला आणि त्यांना ढेकणाचा त्रास होत असल्यामुळे ते बाहेरचे चार्जेस त्यांना परवडत नसल्यामुळे ते बऱ्याचदा आपण घरीच पेस्ट कंट्रोल का करू नये आणि ते प्रयोग करत असतात. तर मुळात मला हे सांगायचं आहे की आपल्याला त्या गोष्टीची पूर्ण माहिती नसते, तर आपण घरगुती पेस्ट कंट्रोल केलं नाही पाहिजे. फ्युमिगेशन नावाचा जो प्रकार आहे पेस्ट कंट्रोलमध्ये, त्याच्यासाठी ते जर पेस्ट कंट्रोल केलं तर त्याला 12 तास पूर्ण घर बंद ठेवावं लागतं आणि 12 तास घरामध्ये गेलं नाही पाहिजे, कारण त्याचं पॉइझन क्रिएट झालेलं असतं, हे बऱ्याच लोकांना माहीत नाही. त्याच्यानंतर आपण खिडक्या वगैरे उघड्या ठेवल्या पाहिजेत, 12 तास झाल्यानंतर फॅन लावला पाहिजे, असं बरेच विद्यार्थी करत नाही. तर ते काय करतात की त्यांना बाहेरचे पैसे पडत नसल्यामुळे ते घरगुती उपाय करतात. घरगुती उपाय तर केले नाही पाहिजे, जरी करत असाल तरी त्यांनी पूर्ण आधी त्याची माहिती घेतली पाहिजे, कुठलं केमिकलचे काय साईड इफेक्ट आहेत काय नाही आहेत, आणि मगच केलं पाहिजे. किंवा आपण जर एखाद्या कंपनीकडून काम करून घेत असो पेस्ट कंट्रोलचं, तर त्या कंपनीकडे लायसन आहे का, ती कंपनी मार्केटला किती दिवस आहे, ते केमिकल कुठल्या प्रकारचं वापरतात, लोकल वापरतात की ब्रँडेड वापरतात, इको फ्रेंडली आहेत का, ह्या गोष्टीची जर आपण चौकशी नाही केली तर असे प्रकार वारंवार घडत राहतील. मागेही पुण्यामध्ये अशा एक दोन घटना घडलेल्या आहेत, तरी नागरिकांनी याची काळजी घेतली पाहिजे. आणि जे बायफ्लेक्स असतील, टायझर असेल किंवा KO3 नावाचे जे केमिकल आहेत, अशा प्रकारचे केमिकल जर वापरले तर अशा हानिकारक ज्या दुर्घटना होत आहेत त्या होणार नाहीत. आणि यापुढे जनतेनं शक्यतो चांगल्या कंपनीकडूनच पेस्ट कंट्रोल करून घ्यावा, घरगुती पेस्ट कंट्रोल करू नये, ही माझी कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.
टाइम्स करता पुण्यातून सोनाली भालेसेंचा एक रिपोर्ट.